नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज असंच शेतामध्ये फिरत फिरत आलो होतो, मस्तपैकी फिरतोय आपल्या शेतामध्ये. तर तुम्हाला एक आता ग्रामीण भागात आषाढाचा महिना चालू झाला आहे. आषाढाचा म्हणजे महिना म्हणजे आखाडाचा महिना, आखाडाचा महिना चालू झाला आहे. आखाडाच्या महिन्यात काय असतं, ग्रामीण भागात कंदुरी वगैरे केली जाते, पाऊस वगैरे येतो. मग आपण आपल्या ग्रामदैवाला, अशा ज्या ज्या देवाला मानतो त्या त्या देवाला शेतकरी काय करतात ग्रामीण भागात की कंदुरीचं जेवण ठेवतात, बोकड्या वगैरे कापणार आणि आपल्या गावातल्या लोकांना, शेजारी पाजाऱ्यांना जे आमंत्रण येणार सगळे असे एकत्र मिळून जेवणार. कंदुरीचं मटण खाण्याची म्हणजे इतकी मजा असते ना की आमंत्रण भेटलं आणि त्या दिवशीपासून आपण प्लॅनिंग करतो की आज आपल्याला कंदुरीचं मटण खायला जायचं आहे. का आमंत्रण हे आदल्या दिवशी भेटतं. मग आपण काय करतो, आदल्या दिवशी आज समजा उद्या कंदुरी, आपण आज आमंत्रण येणार, आजपासून मग आपली प्लॅनिंग चालू होती, उद्या आपल्याला कंदुरीचं मटण खायला जायचं आहे, आपण उद्या कंदुरीचं मटण खाऊ, 5-6 भाकरी वगैरे खाऊ, मस्तपैकी जाऊ. मग कंदुरीचं मटण खायला आपण जाताना प्लॅनिंग मस्त आपली चालते ना. आता कंदुरीचं मटण आता उद्या आमंत्रण, आपण अपेक्षेने जाणार खायला. कंदुरीचं मटण खायला गेलो रे गेलो, तिथं आपल्या ताटात काय येतो, फक्त रस्सा. आता मी अशा एका ठिकाणी गेलो होतो कंदुरीचं मटण खायला, तिथं गेलो, आमंत्रण पाहुण्याने मला 5 ते 6 आमंत्रण आले, म्हणजे एकाच घरच्या 5 ते 6 जणांनी मला आमंत्रण दिलं. मी गेलो मटण खायला, म्हटलं यायला आता मटण आहे, सकाळी थोडंफार 2-3 भाकरी खाल्ल्या असं तसं, म्हटलं आपल्याला आमंत्रण आलं आहे, आग्राचं आमंत्रण आहे, आपल्याला जावंच लागत आहे. गेलो मटण खायला, तिथं गेलो तर फक्त काय भेटला, रस्सा. अरे मग तुम्ही रस्साच खाऊ घालायचा होता तर काय आम्हाला भेटत नाही का? आम्ही 50 पेट्रोल टाकायचं, गाडी चालू करायची, तिथं यायचं, आमचा अमूल्य असा वेळ तुम्हाला द्यायचा. आणि तिथं आम्हाला गेल्यावर तिथं आम्हाला काय गेल्यावर आम्हाला काय भेटतं, फक्त रस्सा. आम्ही का रस्सा खायला आलो होतो का? नाही. मग अशा वेळेस कंदुरी, आणि कंदुरी एक असं म्हणजे मस्त भारी सण आहे, भारी जसं भारी सण आहे, भारी एक एक्साइटमेंट असते, भारी वाटतं. कंदुरी साजरं केलं का असं बरं वाटतं, आमंत्रण भेटल्यावर आपण वाटतं भेटणं. कंदुरीचं मटण म्हणजे कमून असतं चांगलं, पूर्ण त्याच्यात बोकड्या शिजवला राहतो आणि ते बोकड्याचा जे पूर्ण आर्क असतो ना, आर्क म्हणतात ना, बोकड्या शिजवलं एक पूर्ण वेगळी चव येते, तशी एक वेगळी चव येते बोकड्या शिजवल्यावर. आणि ती बोकड्याची वेगळी चव खाण्यासाठी स्पेशली हे आमंत्रण भेटलं जातं आणि त्यामुळं आपण तिथं जातो. आणि स्पेशल असं हे मटण खाण्याकरता आपण आग्रहाने लांब जायचं आणि तिथं गेल्यावर पाहुण्यांनी काय करायचं, फक्त रस्सा द्यायचा. कंदुरीचं हे एक वैशिष्ट्य तुम्ही समजून घ्या. माझ्यासोबत ही घटना घडलेली, म्हटलं आपलं एक सांगावं फॉलोअर्सला ही गंमत, अशी जम्मत आपण म्हणजे आमंत्रण भेटलं, पाहुणे या बरं का आमंत्रण तुम्हाला, म्हटलं ठीक आहे पाहुणे येतो बा जेवायला. गाडी बिडी चालू केली, 50चं पेट्रोल लागलं, घरापासून लांब गेलो, पाहुण्याच्या तिथं गेलो, पाहुण्याच्या तिथं गेलो, पाहुण्याने काय रामराम घातला पाहुण्याला, पाहुण्याने पहिल्यांदा आपल्याला काय ओळख बिळख दिली नाही. म्हटलं काय भाऊ बांधायला बांधे काय माहीत आपला. मग तिथं गेल्यानंतर बसलो भाऊ, भाकरी आल्या, ते रस्सा आला, फक्त रस्साचा.
भाकरी चुरल्या, म्हटलं आता नंतर येते पीस. पीस काय शेवटपर्यंत आलेच नाही. नेमकं आमंत्रण पीस खायचं होतं का खायचं होतं काय नो, शेवटपर्यंत रसाच खात होतो मी. म्हणजे एक अशी गंमत माझ्यासोबत घडली. म्हटलं तुम्हाला सांगावं मित्रांनो, अशी गमती जमती जे आहे ते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.